गुड आफ्टरनून विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, आपले सर्वांचे डबल अकॅडमीमध्ये सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत अंगणवाडी मुख्य सेविका, अंगणवाडी पर्यवेक्षिका अंतर्गत ग्रामीण आणि शहरी भागामधील जाहिरात कधी प्रसिद्ध होणार आहे. त्या अगोदर जाहिरात प्रसिद्ध झाल्यानंतर आपली जास्त धावपळ नको व्हायला, आपल्याला फॉर्म भरता आला पाहिजे. त्याकरिता महत्वाचं ऑनलाईन फॉर्म भरण्याकरिता लागणारी कागदपत्राची यादी तुमच्या फाईलमध्ये आहे का, अपडेट आहे का, चालू आर्थिक वर्षातील कागदपत्रे आहेत का, हे संपूर्ण बाबी संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला कळवण्यात येणार आहे, सांगितलं जाणार आहे. तर नसतील तर आपल्याला काढून घ्यायचे आहेत आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे. स्क्रीनशॉट काढू शकता जेणेकरून आपल्याला चेक करता येणार आहे लिस्ट. ओके, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करून ठेवायचं आहे. हे नसतील तर तुम्हाला ऑनलाईन फॉर्म भरण्यामध्ये अडचण निर्माण होऊ शकते. ओके, त्या अगोदर आपल्या डबल अकॅडमीमध्ये online batches live plus recorded स्वरूपामध्ये स्टार्ट झालेले आहेत. यामध्ये अंगणवाडी मुख्य सेविका अंतर्गत ग्रामीण आणि शहरी भागाकरिता आयसीडीएस व पोषण अभियानासहित सर्व विषय आपण बेसिक टू ऍडव्हान्स घेणार आहोत. त्यासोबतच टेस्ट सिरीज, ई बुक नोट्स मोफत स्वरूपामध्ये, व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधा असणार आहे. लेक्चर आपल्याला अनलिमिटेड वेळा पाहता येणार आहेत. ही बॅच तुम्हाला जॉईन करण्याकरिता आजपासून एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पासून बॅचेस स्टार्ट झालेले आहेत. कोणती तुम्ही अंतर्गतची तयारी करत असाल किंवा शहरी भागाची करत असाल किंवा सरळ सेवेची करत असाल तर कोणतीही बॅच जॉईन करण्याकरिता ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ हा नंबर दिलेला आहे. या नंबरवरती तुम्हाला संपर्क करायचा आहे. इन डिटेल इन्फॉर्मेशन तुम्हाला व्हॉट्सअप किंवा कॉलवरती दिली जाणार आहे. ओके, तर या बॅच करिता जे फी आकारण्यात आलेली आहे, ओल्ड स्टुडंट असाल तुम्ही ऑलरेडी बॅचची बॅच जॉईन केली होती, व्हॅलिडिटी संपली, त्यांच्याकरिता वन थाउजंड रुपीज. आणि ज्यांनी नवीन स्टुडंट आहेत, ज्या महिला आहेत, त्यांना आता इच्छुक आहेत क्लास करण्यासाठी, त्यांच्याकरिता दोन हजार रुपयामध्ये आपण एक्झाम होईपर्यंत व्हॅलिडिटी देणार आहोत. तर जास्त वेळ न घेता जे आपल्याला महत्वाचं बघायचं आहे, अंगणवाडी मुख्य सेविका अंतर्गत भरतीकरिता आता डॉक्युमेंट मागवून मागवले जात आहेत. ग्रामीणचे, शहरीचे ऑलरेडी जाहिरात आलेली आहे दोनशे बहात्तर पदाची, ही दोनशे अठ्ठावीस पदाची येणार आहे. रत्नागिरी जिल्हा परिषदचं फक्त अपडेट आलेले आहे, बाकी जिल्हा परिषदेचे सुद्धा अपडेट हळूहळू येतील, आल्यानंतर तुमच्यापर्यंत आपण पोहोचणार आहोत व्हिडिओच्या माध्यमामधनं. तर ही जाहिरात सांगितल्याप्रमाणे जर आचारसंहिता लागली तर आचारसंहिता संपल्यानंतर समजा या पंधरा दिवसामध्ये आचारसंहिता लागली नाही तर नोव्हेंबर एंडला ही जाहिरात प्रसिद्ध होण्याची शक्यता आहे. ओके, त्यानंतर आहे परीक्षा. बघा, मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे जर डिसेंबरच्या आत जर जाहिरात आली तर टीसीएस किंवा आयबीपीएस कंपनी मार्फत एक्झाम कंडक्ट केली जाते ऑनलाईन स्वरूपामध्ये. ओके, जर जाहिरात जानेवारीमध्ये आली तर एमपीएससी मार्फत काही अवघड नाही, सिलेबस तोच आहे, त्यामध्ये काहीही चेंजेस होणार नाहीत. तर आता महत्वाची इम्पॉर्टंट डॉक्युमेंट लिस्ट कोणती असणार आहे हे सगळं बघा. मी काही महत्वाचे सांगत आहे, काही बंधनकारक आहेत, काही बंधनकारक नाहीयेत. तर यामध्ये दहावी बारावी सर्टिफिकेट, आता अंतर्गत डिपार्टमेंटल एक्झाम करिता काय असणं गरजेचं आहे, फक्त बारावी. आता मी काय म्हटलेलं आहे, तुमच्याकडे जर तुम्ही पदवी उत्तीर्ण असाल, अंगणवाडी सेविका म्हणून कार्यरत असताना तुम्ही ग्रॅज्युएशन कंप्लीट झाला तर प्रमाणपत्र सुद्धा असू द्या की तुमच्याकडे. ओके, तुमच्या शिक्षणाचा या ठिकाणी सेम जर मार्क पडले दोन महिलांना अंगणवाडी मुख्य सेविका परीक्षेमध्ये, तर त्या ज्यांचं शिक्षण जास्त आहे त्यांचा विचार या ठिकाणी केला जात असतो. तुमचं पीजी असू द्या, एम ए वगैरे झालेलं आहे, ते सुद्धा प्रमाणपत्र तुम्हाला अपलोड करायचे आहेत. त्यानंतर सगळ्यात महत्वाची बाब आहे ती तुमचं दहा वर्ष सेवा केलेली आहे अंगणवाडी सेविका म्हणून तुम्ही, ते प्रमाणपत्र ओरिजिनल तुमचं तुमच्याकडे आणि त्याचा बंच. आता मी जे डॉक्युमेंटची लिस्ट सांगत आहे त्याचे दोन बंच तयार करून ठेवायचे, एक ओरिजिनल आणि एक तुमचा झेरॉक्स. ओके, आणि सेल्फ अटेस्टेड, कोणाची सही नको, तुमचं स्वतःची सही या डॉक्युमेंट वरती लागते. ओके, हे तीन स्क्रीनशॉट काढून घ्या, याच्या समोर सुद्धा आहेत. आता तुम्ही म्हणसाल सर पदवीचं लागेल का? असेल तर बोलत आहे, नसेल तरी चालेल. परंतु सरळ सेवेकरिता, सरळ सेवा भरतीकरिता जर तुम्ही तयारी करत असाल रेग्युलर आपला, तर त्यांच्याकरिता पदवी कंपल्सरीच आहे. बघा दोन्ही मधला फरक. त्यानंतर आहे कास्ट सर्टिफिकेट, तुमचं जातीचं प्रमाणपत्र गरजेचं आहे तुम्हाला जर लाभ घ्यायचा असेल, जर नसेल तर मग खुल्या प्रवर्गातनं तुमचा विचार केला जाणार आहे. त्यानंतर एनसीएल, एनसीएल म्हणजे काय, नॉन क्रिमिलियर, म्हणजे तुम्ही आर्थिक उन्नत गटामध्ये मोडत नसल्याचा हा दाखला आहे. तुम्ही सर्वसामान्य आहात म्हणजे तुमचं उत्पन्न आता अगोदर साडेसात लाख रुपये होतं वार्षिक मर्यादा, आता वाढवलं असेल तर तेवढं तुमचं उत्पन्न नाहीये, त्याचं प्रमाणपत्र आहे. तुमचं कास्ट मध्ये तुम्ही लाभ घ्यायचा आहे त्याकरिता कास्ट सर्टिफिकेट असून गरजेचं नाही. तर एनसीएल चालू आर्थिक वर्षातलं दोन हजार चोवीस पंचवीस जर असेल, एकदा काढल्यानंतर तीन वर्ष परत काढण्याची आवश्यकता भासत नाही. तर आपलं एकतीस मार्च दोन हजार पंचवीस ला संपलेला आहे का व्हॅलिडिटी चेक करायचं आहे, काळजीपूर्वक बघायचं आहे. मी दहा दहा वेळेस एकच गोष्ट सांगत आहे, सांगण्यामागे प्रयोजन माझं काय असणार आहे बघा. तुम्ही फॉर्म भरलेला आहे, तुमचं जर एनसीएल संपलेला असेल तर तुम्हाला ओपन मधनं ग्राह्य धरलं जाणार आहे. मग ओपनचा आणि कास्टचा तुम्हाला माहिती आहे थोडा डिफरन्स राहतो मार्क मध्ये, तर तुम्हाला त्याचा लाभ मिळणार नाही सगळ्यात महत्त्वाचं. आता बघा मी जर स्टार केलेला आहे, स्टार केलेला आहे म्हणजे असेल तर ठीक कास्ट व्हॅलिडिटी, परंतु शेड्यूल कास्ट आणि शेड्यूल ट्राईब या दोन कॅटेगरी मधील महिला भगिनींना अंगणवाडी सेविका म्हणून ज्या कार्यरत आहेत त्यांना बंधनकारक आहेत. बाकी E W S, O B C, V J N T, N T C, N T B, N T D यांना गरजेचं कंपल्सरी नाहीये, म्हणजे बंधनकारक नाहीये. तुमच्याकडे नसेल तर डिपार्टमेंट अंतर्गत तुमचं कास्ट व्हॅलिडिटी काढली जाणार आहे, काढून दिली जाणार आहे. परंतु मी आता याला हे बंधनकारक म्हणणार आहे मॅरेज सर्टिफिकेट किंवा गॅजेट. बघा मॅरेज सर्टिफिकेट आणि गॅजेट बऱ्याच आता मॅक्झिमम महिलांचे सर्वांचे लग्न झालेलेच असतात, झालेले आहेत, तर त्यांच्याकरिता मॅरेज सर्टिफिकेट लवकर पंधरा दिवसामध्ये निघते, नसेल तर गॅजेट, गॅजेटला वेळ लागतो दोन महिन्याचा. त्यानंतर लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र हे एक सुद्धा लिहून घ्या, एक राहिलं माझ्याच्याने द्यायचं, लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र म्हणजे तुम्हाला तुमचं लग्न झाल्यानंतर बाळ असो किंवा नसो, ओके, कंपल्सरी आहे, अपलोड करावं लागणार आहे. तुमच्या बाळाचा जन्म कधी झालेला आहे, जन्म दिनांक किती आहे, एक आहे दोन आहे, म्हणजे दोनची पात्रता आहे, दोन पेक्षा जास्त असतील तर तुम्हाला इकडे फॉर्म भरता येणार नाही. परंतु परत आता बघा लक्ष द्या, मग परत कमेंट करतो तुम्ही, दोन हजार पूर्वीचे जर असेल बालक, तीन असेल चार असेल तरी या ठिकाणी काहीही प्रॉब्लेम नाही, परंतु सध्या आता न असतील तर दोन, दोनची मर्यादा या ठिकाणी दिलेली आहे. त्यानंतर Aadhaar card, voting card, PAN card चालेल, राशन कार्ड चालेल, कोणतंही चालेल. त्यानंतर domicile certificate, age certificate, nationality हे तिन्ही सर्टिफिकेट एकदाच मिळतात, एकत्रच मिळतात. ओके, कंपल्सरी म्हणजे तुम्ही महाराष्ट्राचे पंधरा वर्ष रहिवासी आहात का, तुम्ही भारताचे नागरिकत्व आहात का, आणि तुमचं डेट ऑफ बर्थ कशाहून कळलं जाणार आहे, या सर्टिफिकेटहून कळलं जाणार आहे, नाही तर वेगळी डेट ऑफ बर्थ असते. आधार कार्डचा आणि याचा पुरावा ग्राह्य मानला जाणार. त्यानंतर एम एस सी I T तुम्हाला सूट दिलेली आहे, काय म्हटलेलं आहे मी, नसेल तरी चालेल, सूट नसेल तरी चालेल, असेल तर ठीक, असेल तर तुम्हाला अपलोड करायचा आहे, नसेल त्यांना दोन वर्षाचा कालावधी या ठिकाणी दिलेला आहे. ओके, त्यानंतर दुसरं काय सांगितलेलं आहे, ईमेल आयडी, अद्ययावत ईमेल आयडी म्हणजे तुमचा चालू आला नसेल तर क्रिएट करा, गरजेचा असतो, तुम्हाला सगळे मेल त्या ठिकाणी फॉर्म भरल्यानंतर येणार आहेत. आणि चालूवाला भ्रमणध्वनी, ओके, मोबाईल क्रमांक, भ्रमणध्वनी हे सुद्धा चालूवाला द्या, आपला द्या, स्वतःचा द्या. आणि नेट कॅफेवरती फॉर्म भरायला गेल्यानंतर स्वतःचा फॉर्म स्वतः भरायचा आहे. आपल्या नावाचं स्पेलिंग, आपलं वडिलांचं आडनाव बरोबर आहे का, डेट ऑफ बर्थ बरोबर टाकले का, एनसीएल कास्ट सर्टिफिकेटचा आउटवर्ड नंबर, आउटवर्ड नंबर सगळ्यात महत्वाचा आहे. तुम्ही कुठे सुद्धा तुमचं ऑनलाईन बघितलं, आउटवर्ड नंबर टाकलं, तुमचं नाव येणार आहे, तुमचं सर्टिफिकेट ओपन होणार आहे. तर त्याकरिता सगळे काळजी स्वतःची स्वतःला घ्यावी लागणार आहे, फॉर्म स्वतः भरायचा आहे आणि त्याची प्रिंट सुद्धा तुम्ही काढून ठेवायची आहे आपल्या फाईलमध्ये. त्यानंतर बघा, बऱ्याच महिलांना अडचण येत आहे की अभ्यास कसा करायचा आहे, अभ्यासाला सुरुवात मी आत्ताच केलेली आहे तर मी लागेल का नाही, किंवा कसा करायचा आहे, कोणते पुस्तक वापरायचे आहेत, माझ्याकडून कोणीतरी अभ्यास करून घेतला पाहिजे, हे सगळ्या तुमच्या अडीअडचणी आहेत त्या आम्ही समजू शकतो. त्याकरिता आपण अंगणवाडी मुख्य सेविका अंतर्गत भरती सरळ सेवा सुका अंतर्गत स्पेशल मेंटरशिप बॅच लॉन्च केलेली आहे. आजपासून त्या बॅचेस स्टार्ट झालेल्या आहेत. यामध्ये स्पेशल ॲप, पर्सनल गायडन्स केलं जाणार आहे. सगळ्या विषयाच्या, सर्व विषय बोलत आहे मी, आयसीडीएस सहित तुम्हाला नोट्स तीन ते साडेतीन हजार रुपयाच्या घरपोच आपण देणार आहोत. दर आठवड्यामध्ये झूम मीटिंग असेल, त्यासोबतच दर आठवड्यामध्ये तीन तीन विषयाच्या चार चार टॉपिकवरती रात्रीच्या वेळेमध्ये आठ ते अकराच्या, म्हणजे तुमचं सर्व काम वगैरे झाल्यानंतर तुम्हाला तीन तासामध्ये कधीही एक तासाचा पेपर तुम्हाला सॉल्व्ह करता येणार आहे. तो पेपर सॉल्व्ह झाल्यानंतर त्याचा दुसऱ्या दिवशी अनालिसिस सुद्धा लाईव्ह स्वरूपामध्ये तुमच्या वेळेनुसार आपण घेणार आहोत. अभ्यासा स्ट्रॅटेजी, अभ्यासाचं वेळापत्रक सुद्धा प्रोव्हाइड या ठिकाणी केलं जाणार आहे. कोणते पुस्तक वापरायचे आहे, कसा अभ्यास करायचा आहे, सर्व मार्गदर्शन मेंटरशिप बॅच मध्ये केलं जाणार आहे. तर ह्याकरिता आपल्याला ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवरती संपर्क करायचा आहे आणि बॅचला जॉईन व्हायचं आहे. बेसिकपासून आजपासून बॅचेस स्टार्ट झालेले आहेत, तर आपल्याला लवकरात लवकर अभ्यासाला सुरुवात करायची आहे, कारण कालावधी कमी आहे. निवडणुका झाल्यानंतर पुढच्या दोन महिने दोन ते तीन महिन्यामध्ये तुमची परीक्षा कंडक्ट केली जाणार आहे. तर आपलं टार्गेट ठेवा, येणाऱ्या परीक्षेमध्ये आपण अंगणवाडी मुख्य सेविका म्हणून कार्यरत असणार आहोत. ओके, व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करून ठेवायचा आहे. Thank you.